नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक वाट दिसू दे, भाग 3. गेल्या भागात आपण पाहिलं की कमल कांता मावशीची जीवन कहाणी सांगते. ते ऐकून किशोर स्वतःच्या आयुष्याची तुलना मावशीच्या आयुष्याशी करू लागला. आता पाहू पुढे. किशोर आणि कमल कांता मावशीला भेटायला गेले. पोरा, आज माझा तू जीव वाचवला, कसे आभार मानू? कांताच्या डोळ्यात पाणी होते. मावशी, आज मी तुमचा जीव वाचवला नाही तर तुम्हीच माझा जीव वाचवला. कमल आणि कांता मावशी एकमेकींकडे बघू लागल्या. दोघींना त्याच्या बोलण्याचा अर्थ कळत नव्हता. हो मावशी, आज तुम्ही माझा जीव वाचवला. सकाळी मी ह्याच विचाराने बाहेर पडलो की काहीही करून जीव द्यायचा. आत्महत्या कशी करायची हाच विचार करत असताना तुम्ही खांद्यावर हात ठेवला, भाजी घेण्याची विनंती केली. तुमचा अपघात झाला आणि त्यानिमित्ताने कमलताईंकडून तुमची जीवन कहाणी ऐकली. पण तू जीव द्यायला का निघाला होता? मावशी, मी माझ्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा, फार लाडात वाढवलं होतं. आई-वडील माझे खंबीर आधार होते. माझं शिक्षण पूर्ण झालं आणि मोठ्या कंपनीत कामाला लागलो. आई-बाबांच्या पसंतीने लग्न केलं. मुग्धा माझी बायको, तिच्यासोबत सुखाचा संसार करत होतो. कसल्याही गोष्टीची कमी नव्हती. मुंबईसारख्या शहरात आलिशान फ्लॅट, भरमसाठ पगार, सुख समृद्धी जणू पायापाशी लोळण घालत होती. सगळं व्यवस्थित होतं. मुग्धा देखील लाखात एक होती. सुंदर, सुशिक्षित अशीच. घरात आली आणि तिने सर्वांना आपलंसं केलं. ती देखील चांगल्या हुद्द्यावर कामाला होती. पुरुषाला सुखी राहण्यासाठी अजून काय हवं असतं? सगळं अगदी मनासारखं होतं. माझे मित्र जेव्हा स्वतःच्या घरातील किस्से सांगायचे तेव्हा असं वाटायचं जगातला सर्वात सुखी मनुष्य मीच आहे. कुठे सासू सुनांच्या कुरबुरी तर कुठे नवरा बायकोमध्ये खटके, हे असं घरोघरी ऐकायला मिळायचं. मी खूप समाधानी होतो. हे बोलत असताना त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. तो पुढे बोलू लागला. असं बोलतात, बदल हा निसर्गाचा नियम आहे. माझं आयुष्य असं एका झटक्यात बदलेन असं वाटलंही नव्हतं. वर्षभरात आई-बाबा आजाराचे निमित्त होऊन दगावले. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आई-बाबा मला कधीच दिसणार नव्हते. तो जबर धक्का होता. त्या काळात मुग्धाने मला खूप सावरलं. ती खूप जीव लावायची. मला कधी वाटलं नव्हतं आई-बाबा मला सोडून जातील. फार वाईट वाटत होतं. सारखं रडू यायचं. तेव्हा मुग्धा मला आधार द्यायची.
हळूहळू मी स्वतःला सावरू लागलो. वर्षभराने कळलं की मुग्धा गरोदर आहे. त्यात तिला जुळी होते. मला तर असं वाटलं माझे आई बाबा पुन्हा माझ्या आयुष्यात येत आहे. माझा आनंद गगनात मावत नव्हता. सुखदुःखाचा खेळ मी खेळत होतो. नियतीने वेगळाच खेळ मांडला. तो आनंद जास्त काळ टिकला नाही. अचानक मिसकॅरेज झालं आणि सगळं संपलं. महिनाभरात माझा आधार असलेली मुग्धाही हार्ट अटॅकमुळे मला अचानक सोडून गेली. हे सर्व ऐकून कांता मावशी, कमल दोघींना फार वाईट वाटलं. कांता मावशीने त्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला. मावशी, हा एकटेपणा किती त्रासदायक असतो ना. माझी जवळची माणसं मला सोडून गेली. जगण्याची इच्छा मेली. मी त्या कटू आठवणीपासून पळ काढतोय. माझं जुनं घर विकलं आणि इथे राहायला आलो. तरी देखील त्रास काही कमी होत नव्हता. शेवटी विचार केला, आता बस, हे सगळं सहन होण्यापलीकडे आहे. एकदाचा जीव गेला की त्रासही संपेल. पण तुम्ही त्या क्षणाला भेटलात. डोक्यात विचारांचं वादळ जे त्रास देत होतं, खूप सारे प्रश्न होतं, ते एका क्षणात विसरलो. मावशी, योगायोग असा की तुम्ही मला भेंडी दिली. माझी आई चविष्ट जेवण बनवायची. भेंडी तर मला खूप आवडायची. आई खास माझ्यासाठी भरलेली भेंडी बनवायची. तेव्हा माझ्या मनात विचार आला, असाही जीव जाणार आहे, हे घेऊन मी काय करणार? खरंच मी हाच विचार करत होतो. पण माहीत नाही का तुमच्याकडे बघून मला माझ्या आईची प्रतिमा दिसली. तुमच्या रूपात आईच भासली. तुम्ही मायेनं पाठीवर हात फिरवला आणि असं वाटलं माझी आईच माझ्यासोबत आहे. मावशी, मला नेहमी वाटायचं मी सर्वात कमनशिबी आहे, पण आज खात्री पटली आपल्यापेक्षा दुःख भोगणारे आजूबाजूला आहेत. जसं की तुम्ही. इतकं सगळं होऊन देखील तुम्ही जगणं सोडलं नाही. वारंवार होणारे आघात, जवळच्या माणसांचा विरह तुम्हाला कमजोर करण्यास पुरेसा होता, पण तरीही तुम्ही जगलात. मावशी, खरंच तुमची कहाणी अनेकांसाठी प्रेरणा आहे. आयुष्यात कितीही दुःख संकट आले तरी जगणं सोडायचं नाही. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आयुष्याची लढाई लढत राहायची. मी देखील हार मानणार नाही. मी जगणार, स्वतःला सावरणार. माझ्या माणसांच्या आठवणी, प्रेम, सारं काही मी जिवंत ठेवणार, खरंच जिवंत ठेवणार. बरं मावशी, काळजी घ्या. हो, आणि मी नक्की भेटायला येत जाईन. तो निघाला. कांता मावशी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत मंद मंद हसत होत्या. कांता मावशीच्या खडतर आयुष्याने किशोरला पुन्हा नवसंजीवनी दिली होती. त्याला त्याची वाट सापडली होती. तो त्या वाटेवर चालणार होता. समाप्त.
श्रोते हो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथा वाचायला मिळतील. तर लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.